आगामी दिवसात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. त्याकरिता प्रशासन सुद्धा कामाला लागले. अशात आता बाशिंग बांधून सज्ज असलेले भावी नगरसेवक नगरसेविका सुद्धा मतदारांना आकर्षित करण्याकरिता वाटेल तशी शक्कल लढविताना दिसून येत आहेत. प्रभागात जाऊन मतदारांच्या भेटी घेणे, कोणत्याही कार्यक्रमात आवर्जून हजर राहून मतदारांची ओळख आणि दांडगा संपर्क वाढवण्याकरिता कसर सोडत नाहीत. मात्र पुणे येथील धनंजय जाधव फाउंडेशनच्या वतीने मतदारांना आकर्षित करण्याकरिता अफलातून शक्कल लढविल्याची खमंग चर्चा सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या पोस्टरवरून होताना आता दिसून येत आहेत. आखाड रविवार म्हणून 20 जुलै रविवार मटणाच्या दिवशीच मतदारांना चक्क 5000 किलो चिकन वाटपाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कदाचित सोमवारपासून श्रावण सोमवार लागत असल्याने हा कार्यक्रम आयोजित करण्याचा धनंजय जाधव या फाउंडेशनचा मानस असावा. हे चिकन मात्र इतर कोणालाही मिळणार नाही बरं, ते फक्त येथील काही परिसरातील नागरिकांनाच. फाउंडेशन वतीने पुणे येथील प्रभाग क्रमांक 1 मधील मतदारांकरिताच चिकन वाटपाचे आयोजन आहे. कळस, विश्रांतीवाडी, भैरवनगर, धानोरी, मुजाबा वस्ती, लोहगाव, जकात नाका येथे वाटप होणार असल्याचे पोस्टरमध्ये म्हटले आहे. आणि हो, चिकन पाहिजे असेल तर मतदारांनी आपले मतदार कार्ड, रेशन कार्ड झेरॉक्स एवढंच नाही तर त्यावर नाव, पत्ता, मोबाईल लिहून आणणे सक्तीचे केले आहे. अन्यथा चिकन मिळण्याचा लाभ मिळणार नाही. पोस्टरवर नेत्यांचे फोटो तर आयोजक म्हणून पंचायत समिती सदस्य धनंजय भाऊ जाधव फाउंडेशनच्या अध्यक्षा पूजा धनंजय जाधव आणि धनंजय जाधव यांचे फोटो आणि नावासह 5000 किलो वाटपाचे पोस्टर सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आले आहेत. या पोस्टरने सोशल मीडियावर चांगलीच खमंग चर्चा होताना आता दिसून येत आहेत. आता या उपक्रमाला चिकनचा आस्वाद मिळाल्यानंतर मतदार येणाऱ्या काळात किती प्रमाणात दाद देतील ही येणारी वेळच सांगेल.